Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत अत्यंत महत्त्वाचा व मोठा सण म्हणजे वसंत पंचमी. सध्या गुप्त नवरात्री चालू आहे. ही गुप्त नवरात्री मातंगी या महाविद्याची खऱ्या अर्थाने नवरात्री असते. मातंगीमध्ये राजमातंगी, कर्णमातंगी, श्यामला, मंत्रिनी, उच्चिष्ठ, चांडलिनी असे काही भेद आहेत. पण अगदी एका वाक्यात सांगायचे म्हणजे ही तांत्रिकाची सरस्वती देवी आहे आणि या सरस्वती देवीचा नवरात्र मध्ये वसंत पंचमी जी श्री पंचमी, ज्ञानपंचमी या नावाने ओळखले जाते. या तिथीचे अपार महत्व आहे. प्रत्येक पंचमी ही खूप विशिष्ट असते. पंचांगानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार पंचमी पूर्ण तिथी आहे. या तिथीचे धार्मिक महत्व खूप आहे. प्रभू रामचंद्र यांनी सीतामातेचा शोध घ्यायला सुरुवात याच तिथीवरती केली अशी पण माहिती मिळते. अशा तिथीवरती काही विशिष्ट योग जुळून आले तर ती तिथी अधिक प्रभावशाली होते. तीच बाब यावेळी झालेली आहे. पंचांगमध्ये तिथीवर नक्षत्र सर्व काही महत्त्वाचे असतात. आपण सर्वप्रथम हे बघूया की वसंत पंचमीचे धार्मिक, सामाजिक, वैज्ञानिक महत्त्व काय आहे. वसंत पंचमी सण कसा साजरा केला जातो, कुठे कुठे साजरा केला जातो. तर चला आपण क्रमबद्ध पद्धतीने घेऊ. वसंत पंचमी हा भारतातला एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि केवळ भारतातच महत्त्वाचा आहे असे समजू नका. हा भारताबाहेर सुद्धा जवळजवळ पूर्ण साऊथ ईस्ट एशियामध्ये हा सण साजरा केला जातो. अर्थात प्रदेश प्रमाणे सण साजरा करायची पद्धत बदलते, पण साजरा सर्वत्र केला जातो. या तिथीपासून वसंत ऋतूचे आगमन होणे याची चाहूल लागते. वसंत ऋतू हा ऋतूमध्ये राजा आहे आणि वसंत हे आगमन सगळ्यांच्याच सुखदायक ठरत असते. वाचक हो, आपल्या ऋषीमुनींच्या प्रज्ञाची झेप घेत बघता मला खूप कौतुक वाटते की सुखतः च बुद्धीची देवी सरस्वती, तिचे पूजन करणे आवश्यक ठरवले आहे. बारकाईने विचार केला तर सुख कशापासून मिळते, आनंद कशापासून मिळतो, तर गीत, संगीत, नृत्य, विविध कला, संगीत वादन, वेगवेगळ्या विषयांचे ज्ञान पासून आनंद मिळतो. या सर्वांची देवी कोण, तर सरस्वती. विवेक पण देते आणि सुखामध्ये, उत्सवामध्ये बेभन्नता, मर्यादाहीन वागणे होऊ नये याचे भान, याचे ज्ञान पण भगवान सरस्वती देते. वसंत पंचमीला विद्यारंभाचा दिवस मानला जातो. आंध्र प्रदेशमध्ये धर्माबाद जिल्ह्यात बासर येथे महासरस्वतीच्या सगळ्यात मोठे स्थान आहे. तिथे या दिवशी अतिशय विशिष्ट पूजा अत्याधिक मोठ्या प्रमाणात होत असते. वसंत पंचमीला पूजेची पद्धत ही कशी असते, तर सर्वप्रथम सकाळी लवकर स्नान करून धूत वस्त्रे परिधान करून शक्य असेल तर संपूर्ण पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करा. माता सरस्वतीची प्रतिमा, फोटो, सरस्वती यंत्र याच्याकडे षोडशोपचार, पंचोपचार पूजा करा. त्यांनाही पिवळे वस्त्र, पिवळे फूल, पिवळ्या रंगाची मिठाईचे प्रसाद अर्पण करा. विद्यार्थ्यांनी आपले वही पुस्तकांचे पूजन करावे. कलाकारांनी आपल्या वाद्याचे किंवा नाट्य कला साहित्याचे पूजन करावे. प्रसादमध्ये केशरी भात, खीर, बासुंदी इत्यादी मिठाई असावी. एकतर पिवळी रंगाची मिठाई असावी किंवा पांढरी रंगाची मिठाई असावी. हा सण प्रदेशाप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. राजस्थानमध्ये प्रदेशमध्ये गाणे बजावणे, नृत्य याद्वारे साजरा. वृंदावन येथे पंचमीपासून वसंत उत्सव फार सुंदरतेने साजरा होणे सुरू होईल. पंजाबमध्ये शेतीचा पूजा करून साजरा होतो. मोहरीची फुले पिवळी धमक होऊन शेतात डोलत असतील, त्यामुळे पण गुरुद्वारा साहेब मध्ये सर्वत्र पिवळ्या रंगाचे उद्या व पिवळ्या रंगाचे वस्त्र नेसून पिवळे फुलं आणि मिठाई वाटप वगैरे होत असते. बांगलामध्ये सरस्वती पूजन होत असते. उत्तर भारतात पतंग उडवला जातो. सरस्वती पूजा, सरस्वती मातेची उत्पत्ती ब्रह्मदेवापासून आहे अशीच कथा प्रचलित आहे. ब्रह्मदेवकडे वेद पुराण सगळ्यांनी ज्ञान आहे आणि सोबत सरस्वती माता पण आहे. म्हणजे केवळ त्यांच्याकडे शब्दिक आणि बोजड ज्ञान नाही, किंबहुना आपले ज्ञान, आपले विज्ञान हे सर्व कलेच्या जोडीने आहे. रसिकता ही आपल्या संस्कृतीची अभिन्न बाब आहे. लोक हेच नेमके विसरले. त्याबरोबर बघा, या अत्यंत दिव्य अशा नवरात्रमध्ये रतिकामदेव पूजन शास्त्रामध्ये सांगितले आहे. माझी या सर्व स्वयंघोषित तथाकथित आध्यात्मिक मंडळीने हात जोडून विनंती, म्हणजेच अशी विनंती की अध्यात्म म्हणजे स्वतःला म्हणजेच सगळ्यांपासून पळून जाणे नव्हे, तर कोणत्याही रसिक सुंदर गोष्टींकडे पाठ फिरवणे नव्हे, किंवा अध्यात्म म्हणजे स्वतःला दरिद्री ठेवणे, लोकांशी फटकून राहणे, मित्रमंडळांपासून दूर ठेवणे म्हणजे अध्यात्म समजणाऱ्या लोकांना परत एकदा प्रार्थनापूर्वक सांगणे आहे की सनातन संस्कृती नीट जाणून घ्यावे. क्षमा याचना सह अशा अरसिक लोकांना सांगायचे की भारतीय अध्यात्म या लोकांना कण मात्रही कळलेला मग नसावे.
ज्या विवाहित जोडप्यांना वैवाहिक जीवनात अडचणी आहेत त्यांनी या दिवशी रती आणि कामदेव यांची पूजा करावी. कामदेव गायत्रीचा जप करावा. नक्कीच पती पत्नींचे संबंध सुधारतील ही खात्री आहे. कामचे महत्त्व अपार आहे, पण त्याला सुद्धा विवेकाची जोड द्यावी हेच सरस्वती पूजन सांगते. म्हणून सरस्वती पूजेसोबत विवाहित जोडप्यांनी रतिकामदेव पूजन करावे. आता राहू या ग्रहाचे या दिवशी काय महत्त्व आहे ते पाहूया. राहू म्हणजे ब्रह्म, राहू म्हणजे धूर, राहू म्हणजे अत्यंत दुर्गम पर्वत, राहू म्हणजे मूर्तिमंत छळ कपट, राहू म्हणजे अंतहीन अडथळे, राहू म्हणजे अत्यंत कुटील राजकारण. राहू बाबत किती सांगावे आणि काय सांगावे? तिची महामायावी राहू ग्रहला भगवती सरस्वती उपासना शांत करत असते. ज्याच्या बुद्धीवर राहू कब्जा मिळवतो तो हमखास सर्व चुकीचे नको ते निर्णय घेत जातो आणि आध्यात्मिक संकटांवर स्वतःवर ओढवून घेतो. त्यामुळे ज्यांना राहूची महादशा, राहूची अंतर्दशा चालू असेल किंवा ज्यांची कुंडलीत राहू चुकीच्या ठिकाणी बसलेला असेल, राहूच्या दृष्टीमुळे, राहूच्या युतीमुळे ज्यांना त्रास होत असेल त्या प्रत्येकाने 2 फेब्रुवारी ला सरस्वती पूजन अतिशय विशेषत्वाने करावे आणि पुढेही केवळ 2 फेब्रुवारीलाच नव्हे तर कायम सरस्वतीची उपासना करावी. सरस्वती उपासना जेवढी होईल त्या प्रमाणात बुद्धी योग्य मार्गावरती येईल आणि राहूचा त्रास कमी होईल. असे आहे वसंत पंचमीची संपूर्ण माहिती.